काल वाट पाहत होती म्हटलं मी रात्रीनं 9 वाजेपर्यंत वाट पाहिली तुमची, आलाच नाही तुम्ही दोघी जणी.
काल काय, काल फराळाचा असतं कार्यक्रम 8 वाजेपर्यंत चालला आपला. आणि त्याच्या बाद मग स्वयंपाकाचा टाइम झाला तर स्वयंपाक करायला बसली बबिता आणि धाराही चालली गेली मग स्वयंपाक बनवाले. त्याच्यानं म्हटलं आता धाराही स्वयंपाकाले लागली तर मग मी काय एकटी आली असती, मग अजून तू म्हटली असती मले का तुमच्या सुनीले नाही आणलं तुम्ही, एकट्याच आल्या. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या गड्या, आता राहू देतो म्हटलं, सकाळी चालली जाईन. तर त्याच्यानं सगळ्यात पहिले मी तुझ्याच घरी आली, अजून प्रीतीच्या घरी जावाची आहे आणि चंद्रकलाच्या घरी जावाची आहे मी, तर पहिले तुझ्याच घरी आली मी.
चांगलं केलं ना आल्या तर, माहीत फराळाचं करून घ्या, मग भेट द्यायला चालले जाता तिकडे चंद्रकला मावशीच्या घरी आणि प्रीतीच्या घरी.
हो चाललं जा लागन ना, भेट देऊन देईन, 5-10 मिनिट 5-10 मिनिट बसन. आणि मग गावाला बी जायचं आहे ना आम्हाला, आजच चाललो जाईन म्हटलं जेवण खावण करून.
हो होते ना, जाणं होते, आरामात होते.
हो हो.
करा ना फराळाचं करून घ्या, मग चहा मांडतो मी, चहा बनवतो.
तुम्ही नाही करत काय ताई? तुम्ही आणा ना तुमच्यासाठी, तुम्ही करून घ्या.
आमचा नाश्ता काय झाला ना, चहा पाणी नाश्ता वास्ता झाला आमचा. आणि हे वावरात गेले चक्कर माराले. राणीचे बाबा लवकरच जाते, सकाळीच जाते 7 वाजता वावरात, तर लवकर उठून चहा नाश्ता बनवून देतो. मग नाश्ता करून गेले का 11 वाजता येते मग घरी जेवण करायले, आंघोळ करते, जेवण करते आणि डब्बा बांधते ना अजून वावरात. मग दिवसभर येत नाही वानेराच्या पायी, वानेरच हाकलत राहा लागते ना. मग येते रात्री 7 वाजता.
हो दिवसच चालला जाते ना.
नाही तर काय, आणि एक तर लहान दिवस आहे तर कुणीकडे काय दिवस डुबते तर समजत नाही, 6 नाही वाजत तर अंधार होऊन जाते.
हो 6 नाही वाजत तर अंधार होऊन जाते ना, आता लहान दिवस आहे.
आणि एकालाच आणलं म्हटलं तुम्ही, त्याला काऊन नाही आणलं लहानले? लहान होय का मोठा होय तर?
मोठा होय तो, रोहन मोठा आहे आणि सोहम लहान आहे.
हो आता लहान मोठं कोणतं आहे ना काय नाही समजत नाही या दोघा जणांचं. हा कलर एकसारखाच आहे, कपडे एकसारखे राहते, हेअरस्टाईल बी एकसारखी आहे. हा एक गोरा आणि एक सावळा राहिला असता तर समजायला आले असते यायचे नाव, ह्या रोहन होय का तो सोहम होय, कोणतंही नाव कोणाला देऊन देतो मग मी.
हो लय जणाले समजत नाही, बुड्या बाडायले तर समजतच नाही. रोहन रोहन म्हणते कोणी, सोहम सोहमच म्हणते.
हो एकसारखेच आहे ना, आणि दोन्ही लेकरं धारावरच गेले. हा धाराचाच कलर आला दोघाले, बबनचा कलर यायला पाहिजे होता एखाद्याले.
<laughs> हा तर वळखाले आलं असतं मग नाही.
हो ना.
आणत होती मोठ्याली, चाल म्हण तर नाही म्हणे, खेळतो तर खेळून राहिला तो लक्ष्मी गण्या संग खेळून राहिला.
हो आता परी आहे, लक्ष्मी आहे, गण्या आहे, तो दादू आहे, 3-4 लेकरं घरी असल्यावर लेकरायले लेकराय म्हणजे बरोबर गमते.
हो मस्त खेळतेत ना, मस्त खेळतेत, त्याले बोर नाही वाटून राहिलं, मजा येऊन राहिली. आणि घरी कसे दोघंच दोघं राहते आणि दोघंच दोघं दिसते, बाकीचे लेकरं दिसत नाही. त्याच्यानं इथं मस्त गमून राहिलं त्याले, ना खावाले पाहत ना पाणी पेत, खेळणं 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 सुचून राहिलं दोघाले.
हो हो.
आई, जाऊ काय मी खेळाले? खेळाले कायले जातं बाई? हा, आज आपल्या घरी कार्यक्रम आहे, तर झाडझूड करणं आहे, रांगोळी काढ, हा चटई टाकून ठेव, अजून खुर्च्या आणून ठेव, हे काम करणं तर हा मी बाकीचे काम करतो, स्वयंपाक आहे हे ते, हा एवढं काम करून ठेवतो.
आतापासून टाईम आहे ना याले?
हो, रात्रीचाच टाइम दिला, 6 वाजता ये जा म्हटलं मी, मग 6चे 7 वाजवतेत ना, त्याच्यानं म्हटलं 6 वाजता येऊन जा जा, पण आतापासून करून ठेवून द्या, मग दगदग नाही होत. मायना आता जास्त कामं नाही होत ना, थांबू थांबू कामं करा लागते, एकदम धावपळीनं कामं नाही करू शकत मी.
हो हो, आता एकदम धावपळीनं कामं नाही होत ना. आराम करत जाय, जेवण करत जाय आणि वेळेवर जेवणं खावणं, औषध गोळ्या हे ते बरोबर करा आता.
हो, बरोबरच चालू आहे ना.
कोणता महिना चालू आहे आता?
आता काय 5वा महिना चालू आहे.
आता पाचवा चालू आहे. ह्या कोणता ऑक्टोंबर महिना, मग नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, नाही पाच, मग 4 महिने राहते, तर फेब्रुवारी महिन्यात घेईन असन मग डिलेवारी.
हो हो, फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत, नाही तर मार्चच्या पहिल्या आठवड्यात.
तारीख दिली असेल ना ताई तुम्हाला, डिलेवरीची तारीख नाही दिली काय?
दिली ना डिलिव्हरीची तारीख 25 फेब्रुवारी.
हा काय 25 फेब्रुवारी, तर मग मागं पुढं होते, तारीख देते त्या तारखेवर थोडी डिलेवरी होते, पहिलेच होऊन जाते 8-10 दिवस, नाही तर मग 3-4 दिवस लेट.
हो, तर फेब्रुवारी महिन्यात आहे डिलिव्हरीची तारीख, फेब्रुवारी महिन्यात.
काळजी घे तोपर्यंत चांगल्यानं.
हो, आता 5व्या महिन्याच्या सोनोग्राफीला जा लागन.
हो करून टाक जा, 5व्या महिन्याची, 7व्या महिन्याची, आणि एक सोनोग्राफी 9व्या महिन्यात करून टाक जा.
हो, करा लागन ना.
तिसऱ्या महिन्याची केली असेल ना सोनोग्राफी?
हो, केली ना, तिसऱ्या महिन्याची केली आम्ही. सगळं ठीक आहे ना, नॉर्मल आहे.
हो नॉर्मलच पाहिजे ना.
धारा लवकर लवकर कर म्हटलं फराळाचं. हा गोष्टीच नको करत बसू, अजून आपल्याला तिकडे जायचं आहे इनबाईच्या घरी, हा चंद्रकलाबाईच्या घरी.
हो.
येतो मग रुपा.
हो हो, या मग मामीजी.
येतो मग ताई.
हो, ये मग धारा.
चंद्रकलाबाई, चंद्रकलाबाई. अमाय बाई आली बाई रेखाबाई. बसा ना रेखाबाई बसा. धारा बस ना.
हो बसतो ना काकू.
बस बस. तुमचीच वाट पाहत होती मी, म्हटलं येता का नाही येत, येता का नाही येत. येत होती मी आता तो तिकडेच शांताबाईच्या घराइकडे, तर तुम्हीच आले. भावना, भावना, रेखाबाई आली म्हटलं, नाश्ता घेऊन ये, फराळाचा आण. राहू द्या ना चंद्रकलाबाई, फराळाचं की नाही करत आम्ही. आत्ताच आलो रुपाच्या घरून, रुपाच्याच घरी गेलो होतो आम्ही, तर फराळाचा नाश्ता वाश्ता केला आणि चहा गी घेऊन इकडे चाललो आम्ही. चला म्हटलं आता जाऊनच राहिलं तर भेट देऊन द्या बा तुमच्या घरी, प्रीतीच्या घरी, त्याच्यानं आलो मग इकडे. करा ना तरी थोडा थोडा करून घ्या माया बी घरी. आता रुपाच्या घरी तर केलाच तुम्ही, पण माया घरचे खाऊन पहा कसं काय बनवलं आम्ही चिवडा लाडू.
राहू द्या ना, पण पोटात जागा नाही आहे म्हटलं. मग इकून गेल्यावर जेवणही करा लागन शांताबाईच्या घरी. हा, नाही तर मग अजून म्हणन जेवण करून नाही गेल्या, जेवण करून नाही गेल्या. त्याच्यानं म्हटलं राहू द्या नाश्ता वाश्ता फराळाचा, फक्त चहा बनवा. राहू दे ना बाई भावना, राहू दे म्हटलं फराळाचं. हा, आम्ही आत्ताच नाश्ता वाश्ता करून आलो.
आले काकू, पण आता घरी आले तर घरचा खाऊन पहा कसा काय चिवडा बनवला मी, लाडू कसे बनवले, करंजी कसे बनवले. हा सांगा म्हटलं, टेस्ट करून. जास्त नाही आहे, दोघी मिळून दोघा तिघा मिळून पहा, मी ना थोडंसं दिलं तुम्हाला, कराच लागन. आता घरी आले ना तुम्ही, हा आता माया मान ठेवा आणि करा म्हटलं.
घेव बाई धारा, रेखाबाई खाऊन घ्या म्हटलं. माया सुनीनं आणून दिला ना तुम्हाला, खाऊन घ्या आता, जास्त नाही आहे, थोडं थोडंच आहे ते.
एक काम करा, याच्यातलं कमी करा, थोडं थोडं द्या, आम्ही खातो. नाही नाही म्हणत, कमी करा याच्यातलं.
एक काम कर धारा, जेवढं खाणं होते तेवढं खा. रेखाबाई, धारा जेवढं खाणं होते तेवढं खा, बाकीचं मी देतो म्हटलं तुम्हाला, डब्बा बांधून देतो. राहू द्या ना, कायले बांधून द्या लागते. अन भावना तू 5-6 लाडू, 5-6 करंजा, अनारसे हा दे बरं एका पन्नीत बांधून, आणि चिवडाही देजो. हा, जे जे बनवलं आहे ना ते थोडं थोडं सगळंच दे बांधून.
ठीक आहे ना आत्याबाई, देतो मी बांधून.
पोरगं कुठं गेला कामाले? हो कामाले गेला ना, फवारा टाकाले. कामं गिमं भेटते तर चालला जाते, घरी गिरी नाही राहत म्हणा, चालला जाते तो कामाले. हा काय चांगलं आहे ना, जास लागते, जे कामं भेटले ते करून घ्या, नाही तर काय मग. चंद्रकलाबाई जातो म्हटलं मग आता आम्ही. अमाय आल्या ये ना बातच चालले, बसा ना. हा काहून बोर झाल्या काय गड्या माया घरी, गमत नाही काय तुम्हाला? नाही नाही तशी गोष्ट नाही आहे, बोरगेन नाही झालो आम्ही. प्रीतीच्या घरी जायचं आहे म्हटलं, नाही तर प्रीती अजून फुगन. काल आलो आम्ही तर रस्त्यावरच भेटली होती, ये जा काकू ये जा काकू, तर भेट देऊन द्या म्हटलं तिच्या घरी, आणि मग शांताबाईच्या घरी जातो. अंग पाय धुवा लागन ना, अंग पाय धुतो, तयारी करतो, मग जेवण खावण करतो आणि गावाले जातो.
हो.
बरं भावना, थैल्यात देऊन दे मग है ना चिवडा लाडू.
हो आत्याबाई.
येतो मग.
हो हो, या या. जमलं गड्या, खुर्च्याही आणून ठेवले, बसन तेवढ्या जणी खुर्च्यावर बसन, बाकीच्या खाली बसन चटईवर. आणि अजून काय करून ठेवू आता? प्लेटा काढून ठेवतो, नाश्त्याचं काढून ठेवतो, पाण्याचे ग्लास काढून ठेवतो, कप काढून ठेवतो. वेळेवर मग दगदग नाही होत. रांगोळी काढू काय एक दारासमोर मस्त फुलाची रांगोळी काढून घेतो, अजून मस्त शोभून दिसन. हो आताच नाही काढत बाप्पा, थकली, थोडा वेळ बसतो अर्धा घंटा, मग सगळं सामान काडकूड करून ठेवन, रांगोळी काढन, मग अजून थोडीशी बसन आणि मग अजून कामं करन. थांबू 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 कामं करा लागन, नाही तर लगातार कामं करन तर थकून जाईन मी तर. मग अजून संध्याकाळी तयारी करा, तयारी करायला अर्धा घंटा लागते.
प्रीती, अ प्रीती.
या ना मामीजी, या या. एकट्याच आला काय? सुनीले नाही आणलं सांगा?
येऊन राहिली ना, ते बी येऊन राहिली लेकराले घेऊन. आता लेकरं कसे आरामात चालते, तर येऊन राहिली ते बी.
तुमचीच वाट पाहणं चालू आहे. मी म्हटलं येते का नाही येत, येते का नाही येत. 9 वाजले म्हटलं, अजून आले नाही.
टाइम झाला आम्हाले. सगळ्यात पहिले रूपाच्या घरी गेलो तर तिथं बसलोच बसलो, तर अर्धा घंटा आमचा तिथंच गेला. मग तिथून चंद्रकलाबाईच्या घरी, तिथंही बसलो आम्ही अर्धा घंटा, एक घंटा आमचा असाच गेला. मग आता इकडे आलो तर 9च वाजले.
चला ना घरात बसा.
हो हो, चाल चाल. ये व धारा, ये लवकर.
<laughs> येऊन राहिली ना. एकालाच आणलं काय तुम्ही, दुसऱ्याला नाही आणलं?
हाय ना, घरी आहे तो, खेळून राहिला लेकराय बरोबर. आणि एवढे मोठे लेकरं संग आणले असते आम्ही तर वापरू नाही देत ना मग. त्याच धिंगाणे न मस्ती चालू राहते. त्याच्यानं म्हटलं जाऊ दे, खेळू दे म्हटलं लेकरायले, खेळतेत तर. ह्या आला सोहम तर घेऊन आलो त्याले.
असं असं. ये धारा, ये ये, आरामात ये, काही नाही होत, ये आरामात.
बबिता, तू याई लय वेळची गेली, धारान तू याई तर अजून आल्याच नाही हो दोघी जणी. हा, आंघोळ गिंगोळ केलं असतं त्यानं तर अंग पाय नाही धुवा लागत का यायले? मग अजून जावाची घाई करन, गावाले जातो गावाले जातो. काय माहित किती वेळ आहे अजून येवाले, तर गेल्या तर लय वेळच्या गेल्या दोघी जणी. येऊन असन देत ना, बसा बसा बसालेच लावते, लय दिवसाबाद गेलो म्हणजे. हो, चंद्रकलाच्या घरी जावाचं होतं, रूपाच्या घरी, प्रीतीच्या घरी, तर कुठं येऊ देते तू? अन प्रीती तर अशी गोष्टी सांगते का बापा, इकडल्या तिकडल्या गावभरच्या गोष्टी सांगत असन. हो, त्याच्यानं टाइमच लागते ना. आल्याबरोबर आंघोळीले पाणी टाकून देईन, आंघोळ वांघोळ करू देईन आणि मग जेवणाचा देईन, मग तयारी वयारी आरामात होते, जाईन आरामात 1-2 वाजता. हो, जाईन घेईन म्हणा आरामात, पण अंग पाय धुवून जेवण खाऊन करून रेडी राव. नाही तर मग आपल्या घरी रावाले त्याले टाइम तर भेटला पाहिजे. आल्या तर बाहेर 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 बाहेर. येते ना, येईनच आता अर्ध्या एक घंट्यात, फोन लावून पाहिन ना. हो, 10-15 मिनिटानं फोन लावून पाहिजे. आई आली?
हो, आली ना.
तुमचीच वाट पाहणं चालू आहे रेखाबाई. मी म्हटलं गेल्या आता हरपल्या तर नाही गळ्या म्हटलं गावात. <laughs> हा, लय वेळ लावला तिकडे गेल्या तर.
हा, आता लय दिवसाबाद जा तर गोष्टी गोष्टी गोष्टीच चालू राहते.
हो हो. आई आंघोळ करता काय म्हणत होती, करायचे संत करून घ्या आंघोळ, पाणी गिनी तर तपलंच आहे.
तपलाय पाणी तर हा करून घेतो ना मग, अंग पाय धुवून तयार राव.
हो हो, करून घ्या. अन धारा
हाली ना, अंगणात आहे.
असं असं. बबिता दे मग आंघोळीले पाणी टाकून दे आणि आंघोळ करू दे. हो हो.
चाल गड्या, आज मी सगळ्यात पहिलेच जातो. 6 वाजता म्हणे रुपा, 6 वाजता या लागते, तर मी 6 वाजता बरोबर हजर होतो. काल मी सगळ्यात लेट गेली होती, तर मला म्हणत होत्या मॅडम आली नाही, मॅडम आली नाही, चिडवते मग मला, नावं ठेवते. साडी गिडी तर चांगली दिसून राहिली ना मायावर, पिवळ्या कलरची. नाही तर मग म्हणून पिवळ्या कलरची घालून आली काय, हळदीचा कार्यक्रम आहे काय, नाव बोटं नाही ठेवले पाहिजे गड्या. जाऊ दे, चांगली दिसून राहिली मी, मला आवडली ना, कोणाला आवडो का नाही आवडो, मी चांगली दिसून राहिली ना. चाल जातो मी, कोणाचा विचार नाही करत आता, कोणी काही म्हणू तिकडे. अम्माय बाई, रुपाला फुरताईची दिसते मले. हा रांगोळी काढून दिवे गिवे लावून पहिलेच तयार. हा लय फुरताईची आहे बा रुपा, मस्त रांगोळी काढली रुपानं.
अमाय आली काय हो प्रीती?
हो आली ना, बाकीच्या आल्या काय?
येवाच आहे ना, येऊनच राहिल्या, तयार करून राहिल्या आता.
तुमची सून सुनीले नाही आणलं संग?
येते ना आता, घरीच चालली मी, तिले घेऊन येतो म्हटलं, साडी बदलवतो ना, तर तूच दिसली मले, म्हणून मी म्हटलं आल्या काय गड्या सगळ्या जणी, तर पावाली आली.
बाकीच्या इथं तर नाही माहित मले, मी आली बा.
बरं बरं जाय मग, आम्ही बी तयारी, मी माई काय तयारी, साडी घालतो ना येतो, झाली मग माई तयारी.
या ना मग लवकर, 6 वाजून राहिले, मग 6चे 6:30 वाजते, 6:30चे 7 वाजते, मग कार्यक्रमाला लेट होते ना.
मले काय लय वेळ लागते काय हो साडी घालाले? आ 5 मिनिट इथं नाही लागत, 2 मिनिटात तर साडी घालून तयार होतो मी. आणि काय मेकअप करा लागते मले ना, पावडर टिकली काही नाही, साडी घालन भांग करन नाही येतो. बस ना तू तोपर्यंत.
हो हो
रांगोळी तर मस्त काढली बहीण रूपानं.
हो, आता रुपाच्या वावरात झेंडूचे फुलंच आहे, आणले असन, आणायला लावले असन रुपानं. सुनील भाऊले म्हणत असन झेंडूचे फुलं घेऊन ये जा, तर पहा बरं किती मस्त फुलाची रांगोळी काढली.
हो ना, कामाची आहे ना तशी, कामाची नाही आहे काय, कामाची आहे ते.
हो हो.
चल मग आता गोष्टी नाही करत, बाकीच्या येत असन, मी पटकन घरी जातो आणि येतो सुनीले घेऊन.
बरं या या. शांता काकू, आज तुम्ही लेट आल्या, मी तर सगळ्यात पहिलेच आले. रुपाला विचारा नाही तर कोणीच नव्हतं आलं मी आले तेव्हा. कोणी आलं होतं काय रुपा? नाही नाही, तुम्हीच आला ना सगळ्यात पहिले. पहा बरं, आणि काल मला नाव ठेवत होते, मॅडम मॅडम लवकर नाही येत, लेट येते. हा मी आज लवकर आले म्हटलं सगळ्यात पहिले.
अमाय बाई, पहिले आली तर बाई रुपा काही गुलदस्ता गी देऊन स्वागत करणं व तिचं, पहिले आली तर.
<laughs> काय काकू काही बोलता?
मग काही नवल आहे काय, पहिले आली तर याई लागते. हा आज तू आली म्हणून काय झालं, सगळ्यात पहिले तर आम्हीच येतो.
मी बी येतो ना.
हो हो, सगळ्यात जणी येते.
साडी चांगली घेतली हो रुपा. ब्लाऊज पण त्या सिंपल शिवलं याच्यावरचं, मस्त चांगलं डिझाईनदार शिवायला पाहिजे होतं. साडी किती मस्त आहे ते. हा पाय ना पॅटर्न. प्रीती ताई, ह्या साडीवरचं ब्लाऊज नाही होय, आता ब्लाऊज होत नाही ना मले, शिलाई उसा लागत होती. आता वेळेवर कुठं शिलाई उकलत बसू मी, फाटून गिटून जाईन घाई घाई ना, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या. आता हाय एक असं ब्लाऊज होतं साधं सुद्धा, ते घातलं मग मी याच्यावर सिंपल. हा काय ह्या साडीवरचं नाही होय काय? नाही नाही, ह्या साडीवरचं नाही होय, ह्या साडीवरचं दुसरा आहे ना. आता लठ्ठ होऊन राहिली ना मी, तर त्याच्यानं ह्या साडीवरचा ब्लाऊज काही झालं नाही मले, त्याच्यानं घातलं नाही मग. हा काय साडी गिडी चांगली आहे, पण कापडही चांगलं आहे. हा काय तुम्ही तर चांगल्या दिसून राहिल्या पिवळ्या कलरच्या साडीमध्ये, छान कलर आहे. हा काय
चांगलं आहे ना आता, पिवळी साडी आहे तर हळदीले घ्या नाही लागणार मग प्रीतीले, है ना प्रीती, तुझ्या भावाच्या लग्नात?
काहून नाही काकू, घेऊन मागन ना मी. हा, घेऊन नाही मागणार काय नवीन? काय एकच एक घालू काय मी? घेऊन मागन त्याले मी सूरजले.
हो हो, पाय रुपा किती लोभी आहे म्हटलं, भावाला नाही सोडत ते, तर आपल्याला कुठून सोडणार आहे नाही काय?
रिंकू, तुया लेकराले घेऊन नाही आली? पोराले म्हटलं, पोराले कुठे ठेवलं? राहते तो?
राहते ना, गण्याले म्हटलं पाहिजे तर पाहिन म्हणे, खेळवतेत ना, मारत गिरत नाही म्हणा, खेळवते.
हा काय, नाही तर रडवण.
नाही नाही, चांगल्यानं पाहते ना गण्या, झुला देते, पाहते, खेळवणे देते, खेळते. अन बाबाही आले ना वावरातून, बाबाही घरी आहे, त्याच्यानं म्हटलं काही घेऊन नाही जात बाबा असल्यावर.
हो हो, आलेच असन ना.
डेकोरेशन छान केलं रुपाताई, मस्त फुलाची रांगोळी वगैरे मस्त काढली.
हो, आमची तर राणीची आयडिया होय. आई म्हणते रांगोळी नको काढू म्हणते, झेंडूच्या फुलानं काढून देईन म्हणे मी रांगोळी. तर ती ना आणि मी ना आम्ही दोघी मिळून काढली. मग मोबाईल मध्ये पाहू पाहू काढली मग रांगोळी. जमलं ना मस्त?
हो हो, मस्त मस्त.
प्रीती म्हणते रुपा फुरतईच आहे म्हणते, पाय बरं म्हणते, रांगोळ्या हे ते दिवे गिवे लावून ठेवले म्हणते पहिलेच.
हो, आता पुरतही आपल्या अंगातच पाहिजे ना, करू आपण तर होते ते, नाही केलं तर नाही होत.
हो ते तर आहे, आपल्या अंगात पाहिजे ना फुरतई.
शांता मावशी साडी तर मस्त घातली बा, पिस्ता कलर. हं, घाला हो आता, घाला लागते एखाद्या वेळेस घाला, रोज रोज तर काही घालत नाही मग आपण, चालू राहते थ्याच त्या साड्या नाही काय, काम कार्यक्रमात कामाकाजात घालतो आपण, नाही तर मग आपले कपडे आहेच वापरायचे अलग. हो हो, चांगल्या दिसून राहिल्या ना तुम्ही नवीन साडीमध्ये.
अच्छा, माया बहिणीची तारीफ करतं ना माई हो, काहून मी चांगली नाही दिसून राहिली काय? हा, चांगली नाही दिसून राहिली काय?
दिसून राहिल्या ना, तुम्ही बी चांगल्या दिसून राहिल्या.
बस झाली माई तारीफ, चांगल्या दिसून राहिल्या म्हटलं ना.
दिसून राहिल्या ना, तुम्ही चांगल्या दिसून राहिल्या, सगळ्याच जणी चांगल्या दिसून राहिल्या, सगळ्याच जणी. अन राधा, राधा तर मस्त दिसून राहिली नवरीवाणी.
<laughs> नवरीवाणी?
नवरीवाणी नाही तर काय मग, साडी पाहिनं, हा नवरीवाणी साडी, गळ्यात किती मोठं नेकलेस, काय काय होतं, किती मोठे घातले 4-5 एक काय ना तर. हा, नवरी नाही तर काय मग, नवरीच म्हणा लागन आता.
हाव काय?
हो, आणि आमच्या आशा बैले आणि मला टाइमच नाही भेटला बा गळ्यात घालाव का काही म्हणून, आम्ही असंच आलो.
आता काय लय दूर आहे का रुपाताईचं घर? इच्छा इथं ना काय म्हटलं, मेकअप सजून धजून जा, साडी घातली ना आली चुपचाप, काही मेकअप गिकअप नाही करत.
आशाचं कामच आहे मग तसं. हा, आशाले जीवावरच येते मेकअप करणं, साडी करणं, हा नीटनेटकेपणा न राहणं.
काय काकू, लेकरायचे काम कराव का घरचे काम कराव का आता सजून धजून राव, सांगा बरं तुम्ही. मला टाइमच नाही भेटत सजा धजाले. लेकरं लहान लहान आहे तोपर्यंत टाइमच नाही आहे मला. जेव्हा माझे लेकरं मोठे होऊन जाईन तेव्हा राहीन सजून धजून.
<laughs> हाव काय. आणि हे राधा पाय ना, राधाला इथं पोरगा आहे व. हा, ते कशी मस्त मेकअप करून आली. हा, नेकलेस वॅकलेस, बांगड्या, साडी गिळी घालून. हा, पाय ना तिचा मेकअप. राधा शिकवजो म्हटलं आशाले मेकअप. हा, शिकवजो कसा मेकअप करा लागते तर.
हा तर काकू, तर तिच्यातनं माया फरक आहे. ते आहे बगड्यासारखी, मी आहे कावळ्यासारखी.
बरोबर नाही काय? हा म्हणणं ते बरोबर नाही आहे काय? आता राधा आहे तर गोरी पान आहे, मी आहे तर काली कलुटी. हा मग माया मेकअप मी किती बी बी करन, हा पावडरी लई मोठं लावन तर तोंड पांढरं पांढरं दिसन, हातपाय काळे दिसन. त्याच्यानं जाऊ द्या ना, जसं आहे तसं चांगलं लेकाले. अशीच सुंदर दिसतो मी, मस्त सावली सावली. हा अशीच सुंदर दिसतो.
अव तसं नाही आहे, तू काही बेकार नाही आहे पावाले, तू बी सुंदरच आहे, सावळी आहे पण. हा सुंदर नाही आहे काय? किती मस्त केस काळे काळे, चेहरा मस्त गोल गोल. हा आणि थोडीशी तू मेकअप करशील ना, प्रीती प्रीती म्हणतो मी बी, आशा मस्त टिकली लावजो, भांग भरजो, हा तर पाहिजो कशी दिसतं मग तू. नाही तर उद्या करजो तू तयारी. हा उद्या ये जो तयारी करून.
उद्या पण या कोणाच्या घरी लागते ते तर सांगून द्या. हा उद्या डबल तुमच्याच घरी आहे फराळाचा कार्यक्रम, सांगा.
नाही हो माझ्या घरी काय लय आता सांगनच ना कोण बोलावते तर.
माया घरी या लागते, माया घरी.
अच्छा अच्छा, प्रीतीच्या घरी जा लागते काय? जाऊ ना मग. किती वाजता या लागन प्रीतीताई?
ह्याच टाइम घ्या ना, 6 वाजताचा. हा 6-7 वाजेपर्यंत कार्यक्रम आटोपते आणि मग रात्रीचं जेवणाचंही राहते ना, मग जेवण बनवा मग म्हणून म्हणून राहिली बा. लवकर ये जा.
लवकर नाही तर काय, आज जसे 6 वाजता येऊन गेले, 6, 6:15 वाजेपर्यंत सगळ्या जणी, तशा लवकर लवकर येऊन जाऊ नाही काय? नाही तर काय मावशी, मग घरी कामं राहते ना, इकून जा, असं कपडे बदलवा, मग अजून स्वयंपाकाले लागा, मग ताटं वाढून द्या, हा झोपाले 10 वाजून जाते. लवकर जर गेलो तर लवकर लवकर कार्यक्रम होते, खाऊन पिऊन लवकर घरी. नाही तर काय मग.
चिवडा गिवडा तर सांगा कसा बनला, काय बनला, गोष्टीच करून राहिला तुम्ही. हा खाऊन नाही राहिला काय, गोष्टीच चालू आहे. चांगला बनला ना चिवडा गिवडा, चांगला बनला.
चांगला बनला ना रुपाताई? अनारसे आवडले मला, मस्त बनवले अनारसे. हो अनारसे मस्त बनले.
हा काय बरं करा मग तुम्ही नाश्ता करा, मी चहा मांडतो तुमच्यासाठी, चहा बनवतो.
चहा का नाही जास्त नको बनवजो, थोडा थोडा बनवजो नाही काय हो, अर्धा अर्धा कप.
हो हो अर्धा अर्धा कप, जास्त गिस्त नको मांडू, मग एकदम पोट भरून जाते. तसं तर चहा बनवायला नाही पाहिजे, जेवणाचा टाइम राहते ना, भूकमोड होते चहा प्यायल्यानं. पहिले नाश्ता करून जा तर पोट भरून जाते आणि वरून चहा प्या तर मला तर भूकच नाही राहत. रात्री तर जेवणच नाही केलं मी.
हो रात्री मी नाही जेवण नाही केलं, फक्त अर्धी पोळी खाल्ली. नाश्ताच लय मोठा झाला होता ना, चार चार लाडू, लाडू एक काय होय, कमी करा कमी करा तर कमी नाही केलं. हा किती मोठं खा लागलं काल. आणि मग चहा, मग कुठं भूक लागते. हा आणि 8 वाजून गेलते, मग 9 वाजता जेवणाचा टाइम, मग काय जेवण करन म्हटलं, अर्धी पोळी खाऊन घ्या म्हटलं आणि झोपून राहा. हा काय
नाही तर काय, तर चहा जास्त नको देजो, घोट घोट. ठीक आहे ना, ठीक आहे.
रुपाताई तुम्ही नाही करत काय नाश्ता?
नाही नाही मी नाही करत, तुम्ही करा ना.
हां सगळ्या जणी करत होत्या म्हणून म्हणत होती, बसा बा तुम्ही बी उभ्या उभ्याचा किती वेळच्या पाय दुकान.
आतापर्यंत बसलीच होती ना, लोटली होती, कामं करतो, बसत जातो, उठत जातो, चालू राहते दिवसभर.
हो बसा उठा कामं करा आराम करा, हे तर करावंच लागते, धावपळीचे कामं नाही होत ना.
नाही नाही लगातार कामं नाही होत ना.
वरण भात मांडून ठेवलाय, आता भाजीनं पोळ्या बनवून घेईन.
हो हो, घ्या हो बापा, गोष्ट नका करू, घरी जावाचं आहे. हा, तर इथंच थांबता, हिच्या घरी मुक्काम करता?
नाही नाही, मुक्काम कुठं, घरी जावाच आहे ना.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.